रा. चि. ढेरे यांच्या ललितबंध या लेखसंग्रहातून दत्तरंगी रंगलेले रंगावधूत नावाचा लेख. मी रंगावधूतांना कधीही पाहिले नाही आणि आता पाहणे शक्यही नाही. परंतु त्यांची वाङ्मयी त्रिमूर्ती मात्र माझ्या मनात कितीतरी वर्षांपूर्वीपासून तरळत आहे. सुदूर नर्मदेच्या तीरी त्यांचा निवास. महाराष्ट्रात ते केव्हातरी येत. पण त्यांच्या साक्षात दर्शनाचा लाभ मला होऊ शकला नाही. काही वर्षांपूर्वी काशीच्या वाटेवर नर्मदा ओलांडताना मला प्रथम स्मरण झाले ते रंगावधूतांचे. नर्मदामय्याच्या तीरावर तीरावरच्या एखाद्या खडकावरून खडकावर बसून तिच्या मधुशीलतेत मधुशीतल तरंगांकडे पाहत राहिलेली त्यांची निस्तरंग दृष्टी मला तेव्हा मनोमन जाणवली. त्यांची अनुभूतीही नर्मदेच्या प्रवाहासारखीच वेगवती असल्यामुळे ज्यांनी त्यांना पाहिले नाही त्यांच्या हृदयात त्या कौपीनवंत भाग्यवंताविषयीचा श्रद्धाभाव जागा व्हायचा. त्या प्रमत्त अनुभूतीच्या महापुरात माझ्यासारख्या कीर्तिका कितीकांच्या जीवितांचे पुराण पावन होऊन जायचे. त्याचमुळे रंगावधूतांच्या महासमाधीची वार्ता वृत्तपत्रांत वाचताच मला पुन्हा एकदा पोरकेपण जाणवले. जसे कोणाही महापुरुषांच्या चिरवियोगाने जाणवते तसे. त्या पोरकेपणाचा ताण दूर करण्यासाठीच हा सारा शब्दांचा पसारा. बहुतांना पोरकेपणा जाणवायचा बहुतांना पोरकेपणा जाणवावा असेच त्यांचे जीवन होते. ते स्वतः निर्धन होते, पण धनिक नि धनहीन हे दोघेही त्यांच्या आत्मिक श्रीमंतीच्या आश्रयाने नांदत असत. त्याचमुळे सारा गुजरात त्यांना बापजी या नावाने संबोधित असे. रंगावध रंगावधूतांचे घराणे महाराष्ट्रीयच. त्यांचे आजोबा बाळंभट वळांबे हे कोकणातल्या देवळे, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी या गावचे दशग्रंथी ब्राह्मण. बाळंभटांचे तृतीय चिरंजीव विठ्ठलपंत हे वयाच्या अठ अठराव्या वर्षी गुजरातेतील गोध्रा, जिल्हा पंचमहाल या गावी सखाराम अनंत सरपोतदार या महाराष्ट्रीय गृहस्थांच्या विठ्ठल मंदिरात अर्चक म्हणून काम करण्यास गेले. तेही उत्तम वैदिक होते. त्यांच्या पत्नीचे नाव रुक्मिणी. या विठ्ठल रुक्मिणीच्या घरीच रंगावधूतांनी एकवीस नोव्हेंबर अठराशे अठ्ठ्याण्णव या दिवशी जन्म घेतला.
पांडुरंग हे त्यांचे मूळ नाव. पित्याची विठ्ठलपूजनाची वृत्ती, वैदिक परंपरेचा वारसा आणि घरातील सत्वशील वातावरणात यामुळे वातावरण यामुळे पांडुरंगांच्या अंतरीचा अवधूत अगदी बालवयापासूनच जागृत होऊ लागला. वयाच्या तिसऱ्या वर्षीची एक घटना. जवळच कोणीतरी वारले. पांडुरंगाने बालसुलभ जिज्ञासेने त्याविषयी वडिलांना विचारले. उत्तर मिळाले, तो माणूस देवाघरी गेला. देह निश्चेतन झाल्यावरही देह निश्चेतन झाल्यावरच देवाघरी जाता यावे हे पांडुरंगांच्या शब्दहीन संवेदनेला पटू शकले नाही. त्याने पुन्हा वडिलांना विचारले, मला असंच देवाघरी जाता येणार नाही का? वडिलांच्या स्थूल दृष्टीने हा प्रश्न अभद्र होता, परंतु त्यांनी मुलाच्या प्रश्नाचा रोख ध्यानी घेऊन उत्तर दिले, हो, जाता येईल ना. रामनाम म्हणत राहिलं की जाता येतं. या उत्तराने पांडुरंगाचे समाधान झाले आणि त्या शिशुवयातही तो लहर येईल तेव्हा कोपऱ्यात बसून रामनामाचा जप करू लागला. वडिलांच्या उत्तराचा बालपांडुरंगावर परिणाम वडिलांच्या उत्तराचा बालपांडुरंगावरील परिणाम ध्यानी घेतला म्हणजे आपल्याला कळून येते की त्याची जिज्ञासा सर्वसाधारण बालकाची नसून भगवान बुद्धाच्या जातीची होती. वडिलांच्या साध्या उत्तराने रामनामाचा जप करू लागलेले हे बालक वडिलांचे वात्सल्य फार काळ अनुभवू शकले नाही. विठ्ठलपंत एकोणीसशे तीनच्या सुमारास वयाच्या अवघ्या चाळीसाव्या वर्षी निधन पावले. यावेळी पांडुरंग केवळ पाच वर्षाचा होता आणि त्याचा धाकटा भाऊ नारायण अवघ्या दोन वर्षाचा. पुढे सहस्त्रावधी जनांच्या जीवनात बापजीचे स्थान पावलेला पांडुरंग अकालीच पोरका झाला. तो आठ वर्षाचा झाल्यावर आई दोन्ही मुलांना घेऊन कोकणातील गावी गेली. तिथे मुलांच्या मुंजी झाल्या. मुंजीनंतर आई दोघांना घेऊन नरसोबाच्या वाडीला गेली. त्यावेळी श्री वासुदेवानंद सरस्वती तथा टेंबे स्वामी हे वडील होते. स्वामींना दुरून पाहताच नऊ वर्षाचा लहानगा पांडुरंग धावतच स्वामीकडे झेपावला, परंतु जवळच्या लोकांनी त्याला आवरले. त्या मुलाकडे पाहून स्वामी म्हणाले, हा आमचा मुलगा आहे.
आणि नंतर पांडुरंगाकडे पाहून त्यांनी विचारले, काय रे मुला, तू कुणाचा? त्यावर त्याने तत्काळ उत्तर दिले, तुमचा. या उत्तराने संतुष्ट झालेल्या स्वामींनी छोट्या पांडुरंगाला सांगितले, बाळ, तू पोथी वाचत जा. हा एवढाच अनुग्रहाचा दृश्य प्रसंग. पुन्हा स्वामींची नि पांडुरंगाची भेट नाही. परंतु या घटनेनंतर टेंबेस्वामी पांडुरंगाचे आंतरजीवन अप्रत्यक्षपणे सातत्याने घडवीत राहिले. त्याच्या अंतरंगातील अवधूताचे तळे त्याच्या अंतरंगातील अवधूताचे लळे पुरवीत राहिले आणि त्याचे अवधूतत्व अवधूतत्व अनेका अनेकांगांनी प्रकाशित करीत राहिले. पांडुरंगाचा रंग अवधूत बनला तो या चैतन्यगर्भ घटनेमुळेच. गुरु हा अमूर्तपणे अखंड सांगाती कसा होऊन जातो याचे प्रत्यंतर रंगावधूतांच्या जीवनातील गुरुप्रभावावरून स्पष्टपणे घडते. श्री वासुदेवानंद सरस्वतीच्या अनुग्रहाने पांडुरंगांच्या सत्वसंपन्न मनात परमार्थाचे बीजारोपण झाले. पण ते अंकुरून फुलीफळी बहरलेले दिसायला काही काळ लागला. अनुग्रहाच्या घटनेनंतर त्यांचे शिक्षण चालू राहिले. बडोद्याला महाविद्यालयीन शिक्षण चालू असतानाही एकांत चिंतनाची आवड लोपली नाही. प्राथमिक शिक्षणाच्या काळापासूनच एक तेजस्वी वृत्तीचा, तल्लख बुद्धीचा आणि नियमित आचरणाचा विद्यार्थी म्हणून ते गाजत होते. भोवताली घडणाऱ्या घटनांचे पडसादही त्यांच्या मनात उमटत होते. देशाविषयी त्यांच्या मनात अपार प्रेम वसत होते. या प्रेमापोटीच त्यांनी महात्माजींच्या हाकेला ओ देण्यासाठी बडोदा कॉलेज सोडले आणि अहमदाबादच्या स्वराज्य आश्रमात प्रवेश केला. येथूनच ते स्नातक झाले. संस्कृत हा त्यांचा खास व्यासंग विषय. स्नातकोत्तर काळात त्यांनी अध्यापनाचे काम सुरू केले. त्याबरोबरच ते अनेक सामाजिक व राजकीय चळवळीत तळमळीने भाग घेऊ लागले आणि त्या कार्याला पोषक असे लेखनही करू लागले.
त्यारे करीशु शू? आणि टॉलस्टॉय अने शिक्षण हे टॉलस्टॉयच्या ग्रंथाचे त्यांनी केलेले गुजराती अनुवाद अहमदाबादच्या नवजीवन प्रकाशन मंदिराने प्रकाशित केले आहेत. याच काळात त्यांनी भर्तृहरीच्या सद्बोधशतकावर सुबोध संस्कृत टीका लिहिली आणि स्वराज्य आश्रमासाठी संस्कृत भाषेचे पाठ्यपुस्तक म्हणून गीर्वाणभाषाप्रवेश हे पुस्तक तयार केले. सद्बोधशतक हे आचार्य कालेलकरांनी भर्तृहरीच्या शतकत्रयातून शतकत्रयातून निवडलेल्या एकशे आठ श्लोकांचे संकलन करू संकलन असून तेही पाठ्यपुस्तक म्हणून नियुक्त झालेले होते. याशिवाय उपनिषदोनी वातो हे त्यांचे उपनिषदांतील कथांचे गुजराती पुस्तक याच काळात तयार झाले. या साऱ्या क्रिया कलापातही त्यांचे प्रभुचिंतन अविरत चालूच होते. केव्हा केव्हा प्रभू प्रभुदर्शनाची उत्कंठा इतकी तीव्र होई की त्यांना अन्य सारा खटाटोप व्यर्थ वाटू लागे. धाकटा भाऊ नारायण शिकून उद्योगाला लागल्यावर तर त्यांनी कमालीची अंतर्मुखता स्वीकारली. अशाच अवस्थेत एकदा ते अत्यंत आजारी पडले. नातेवाईकांनी आशा सोडली. या आजारपणात त्यांच्या सर्व वृत्ती अंतर्मुख बनल्या. प्रभूचा साक्षात्कार व्हावा म्हणून हृदय तडफडून उठले आणि त्या उत्कट भावावस्थेत आजारपणावर मात करून त्यांची प्रभुदर्शनोत्कंठा गीतरूप होऊन प्रकट झाली. त्यांना आपले आपल्यालाच त्यांनी त्यांना आपल्या आपले आपल्यालाच बजावले की दत्त दिगंबरावाचून त्यांच्या चित्ताला चैन पडेना. कसल्याही कर्मात त्यांची स्थिरता होईना. वियोग वेदनेने ते एकसारखे विव्हळू लागले. गायीविना तिचा बछडा कसा दीनबापडा बनतो, चंद्राविना रात्र जशी शून्य भासते, मातेविना बालक जसे आनंदाला पारखे होते, तशीच हे दिगंबरा, तुझ्या वाचून माझी छाती फाटते आहे. तू विना दुःखाची दुखती फाटे छाती असा आक्रोश त्यांच्या हृदयातून उमटू लागला. या वियोगविह्वल मनस्थितीत त्यांना सद्गुरूने अमूर्तपणे आदेश दिला की तू दत्तपुरुषाची एकशे आठ पारायणे कर. तू दत्तपुराणाची एकशे आठ पारायणे कर. पांडुरंग सोळा वर्षाचे असतानाच त्यांचे सद्गुरू श्री वासुदेवानंद सरस्वती नर्मदेच्या तटाकी गरुडेश्वर येथे समाधिस्थ झाले होते. वाडी येथे झालेल्या ओझरत्या भेटीनंतर पुन्हा त्यांना साक्षात गुरुदर्शन घडले नाही. परंतु स्थूल देहाने सद्गुरू जरी अदृश्य झाले असले तरी पांडुरंगाच्या ध्यानीमनी ते सामावून राहिले होते आणि जीवनातील सर्व अंतःसंघर्षाच्या समयी त्यांना सत्पथावर हाती धरून चालवीत होते. त्यांनी पहिल्या भेटीत पोथी वाचण्याचा आदेश दिला होता. पोथीचे नाव त्यांनी सांगितले नव्हते आणि त्या अजाण अवस्थेत पांडुरंगांनी त्यांना विचारले नव्हते. पण दैवी संकेतानुसार स्वामींना अभिप्रेत असलेली पोथी म्हणजे गुरुचरित्र आहे हे पांडुरंगांना एकी क्षणी जाणवले. त्यांचे मामा साईबाबांचे भक्त होते. त्यांना साईबाबांनी स्वहस्ते गुरुचरित्राची प्रत प्रसाद म्हणून दिली होती. या प्रतीवरूनच ते गुरुचरित्राची पारायणे करीत. ही साधना आचरल्यामुळे आपल्याला पुत्रलाभ झाला अशी त्यांची श्रद्धा होती. पण पुढे पुढे काही कारणांनी त्यांच्या पोथी वाचनात खंड पडू लागला. आपले मामा अत्यंत निष्ठेने जी पोथी वाचतात तीच पोथी आपणही वाचली पाहिजे. सद्गुरूंनी पोथी वाच म्हणून सांगितले ती पोथी हीच असे पांडुरंगांना आतून जाणवले आणि त्यांनी मामांकडून पोथी मागून घेतली. तेव्हापासून घर सोडीपर्यंत ते नित्य गुरुचरित्र वाचल्या वाचून अन्नपाणी घेत नसत. आता त्यांना सद्गुरूंनी दत्तपुराणाची एकशे आठ पारायणे करण्याचा आदेश दिला होता. मातेची समजूत घालून त्यांनी घर सोडले. धाकटा नारायण आता मिळ मिळवता झाला होता. त्याच्यावर त्यांनी मातेची जबाबदारी टाकली आणि हिमालयाची वाट धरली. परंतु वाटेत काही संत साधकांनी त्यांना तिकडे जाऊ दिले नाही. त्यांनी नर्मदेच्या तीरीच तपोनुष्ठान करावे आणि गुजरातेत दत्तभक्ती दत्तभक्तीचा प्रसार करावा असे अनेकांनी सुचवले. पांडुरंगांना ते पटले. त्यांनी नर्मदा काठचे नारेश्वर हे गूढरम्य स्थान तपासाठी निवडले. नारेश्वर शिव तिथे एका भयाण स्मशानात नांदत होता. भोवती गर्द वनराई होती. पूर्वेकडे सुरम्य पर्वतशिखरे डौलाने उभी होती. पक्ष्यांच्या मंजूळ स्वरांप्रमाणेच हिंस्त्र पशूंच्या गर्जनातही गर्जनाही कानांवर पडत होत्या. मयुराच्या नयनमनोहर पिसाऱ्याप्रमाणे नागांची भीषणरम्य कांतीही झळाळताना दिसत होती. पांडुरंगांनी अनुष्ठानासाठी हे स्थान निवडले आणि तिथे राहून अत्यंत खडतर परिस्थितीत त्यांनी दत्तपुराणाची एकशे आठ पारायणे केली आणि पारायणांच्या पूर्तीनंतर अवघ्या एकशे आठ दिवसात नर्मदा परिक्रमाही पार पाडली. त्यांच्या अनन्य दत्तगुरू निष्ठेचे हे तपोमय रूप विलक्षण होते. एकशे आठ दत्त पुराण पारायणांनी दत्तस्वरूपाचे व्यापकत्व त्यांच्या चिंतनाचा अखंड विषय बनले आणि नर्मदा परिक्रमेत त्या पावन प्रवाहिनीच्या नि तिच्या तीरांवरील तरुवल्लरींच्या गूढरम्य सहवासात ते स्वरूप मनी मुरून गेले. पांडुरंग आता रंगावधूत बनले. तत्त्वमसी या परम अनुभूतीने त्यांच्या मनाचे मनपण गळून गेले आणि ते गर्जून उठले. एक अक्षर अविनाश आप्य बधे, ते जतू ते जतू वेद बोले. आख खोली सखे देख अंदर हृदये, श्वासोच्छ्वासे प्रभु कोण बोले. ही अवस्था प्राप्त झाल्यानंतर त्यांची सारी बंधने गळून पडली. व्यथा हे परमार्थाचे महाद्वार आहे म्हणून की काय, त्यांचा धाकटा भाऊ नारायण हा आजारी पडल्याचे त्यांना समजले. हे समजताच त्यांनी आईला निभावाला नारेश्वरी आणले, परंतु भाऊ लवकरच निधन पावला. त्यानंतर हे मातेसह नारेश्वरी पर्णकुटीत राहू लागले. महाराष्ट्राने असीम तपोबळाने पोसलेला दत्तोपासनेचा ठेवा त्यांच्या सद्गुरूंनी समाधीसमयी नर्मदेच्या तटाकी ठेवला. नर्मदा तीरावर गरुडेश्वर येथे समाधीचा स्वीकार करताना त्यांनी आपल्या जवळची दत्तमूर्ती वाडी येथे पाठवण्याची तयारी केली होती. परंतु दत्तप्रभूने त्यांना असा दृष्टांत दिला की मला इथेच नर्मदा तटाकी विहार करायची इच्छा आहे. घडले तसेच. वासुदेवानंद सरस्वतींच्या महासमाधीनंतर श्री दत्तात्रेय प्रभू आपल्या रूपी रंगलेल्या रंगावधूतांच्या रूपाने नर्मदा तटाकी विहार करू लागला. दत्तप्रभू त्यांच्या चरणांनी चालत होता. त्यांच्या दृष्टीतून दीनदुःखितांवर कृपादृष्टी करीत होता. त्यांच्या हस्तस्पर्शातून साधकांना परमसिद्धीचे वरदान देत होता आणि त्यांच्या वाणीतून आत्मानुभूतीची सूक्ते गात होता. श्वासे श्वासे दत्तनाम स्मरात्मानो हा निजादेश निरंतर पाळून दत्तरंगी रंगलेल्या रंगावधूतांच्या वाणीचे माधुर्य अनुभवताना नर्मदा मैया क्षणोक्षणी आनंदभराने उचंबळली आहे. रंगावधूत हे सर्वार्थानी अवधूत होते आणि म्हणूनच ते नर्मदेचे सच्चे पुत्र होते, कारण नर्मदा ही अवधूतांची माता आहे. रंगावधूतांचे तिच्यावर सर्वोपरी प्रेम, तिच्या तटाकावर छायातरूंच्या तळी ध्यानरत राह ध्यानरत राहण्याचा अपार आनंद त्यांनी कितीक वेळा मिळवला होता. तिच्या प्रमत्त प्रवाहाच्या गर्जितांच्या साथीवर तिच्या पित्याची, शुभंकर शिवाची स्तवने गाण्यातली धुंदी त्यांनी भोगली होती. कमरेला केवळ कौपीन लावून तिच्या तटाकावर उन्मत्ताप्रमाणे विहरण्यातली मस्ती त्यांनी भोगली होती आणि तिच्या सुरम्य पुलिनावर निरागस शिशुप्रमाणे लोळण्यातले सुख त्यांनी अनुभवले होते. नर्मदा मैयाचे वात्सल्य त्यांनी असे अनेक परींनी अनुभवले असल्यामुळेच त्यांनी तिला कळवळून बजावले होते. अये शरणवत्सले शरणमागतमा शुभे जहासी यदि वा कदा मरणमेव नूनं तदा. नर्मदा मैयाने आपणास कधीही दूर लोटू नये असे त्यांना वाटे. तिने दूर लोटल्यावर आपले जीवन हे मरणाहूनही मरण आहे अशी त्यांची प्रामाणिक भावना होती. त्याचमुळे त्यांनी तिला आपली अंतिम इच्छा कळवून ठेवली होती. आपली जीर्ण काया नर्मदा तटाकी क्रीडा करतानाच काढावी असे त्यांना मनापासून वाटत होते. परंतु भागीरथीला नर्मदेचे हे पुत्रवैभव पाहावले नाही. त्या अवधूताच्या अंतश्चैतन्याचा अखेरचा स्पर्श अनुभवून धन्य होण्याची उत्कट इच्छा भागीरथीच्या मनात उसळली आणि तिने अखेरच्या क्षणी रंगावधूतांना नर्मदा मैयाच्या मांडीवरून उचलून उचलून नेऊन आपल्या सन्निध ठेवले. रंगावधूत मुक्त होते तरी त्यांनी आपल्या मातेची सेवा तिच्या अखेरच्या क्षणापर्यंत केली. जन्मदात्री माऊली नर्मदा माऊली आणि दत्तमाऊली या विविध मातृस्वरूपात त्यांनी परमतत्व अनुभवले आणि पूजिले. त्यांच्या आज्ञेने सहस्रावधी भक्तजन हवे ते करायला सिद्ध होते, परंतु त्यांनी आपल्या साधुत्वाच्या प्रतिष्ठेचे औडंबर माजवून मातृसेवेचे परस्पर श्रेय घेण्याचा कधीही प्रयत्न केला नाही. आईसाठी ते स्वतः नर्मदेचे पाणी आणीत, तिच्यासाठी दळीत कांडीत आणि अन्न शिजवून तिला जेवू घालीत. ती भाग्यवंत माऊली एक वर्षापूर्वीच निवर्तली आणि मग रंगावधूतांना कुटीच्या कुडांचेही बंधन उरले नाही. एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे अडुसष्ट रोजी त्यांच्या वयातला त्यांच्या वयाला सत्तर वर्षे पूर्ण होणार होती. त्यापूर्वी दोनच दिवस एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे अडुसष्टच्या रात्री दोन वाजून दहा मिनिटांनी हरद्वार येथे गंगेच्या साक्षीने त्यांनी देहाचा पडदा दूर सारून विराट दत्तरूपाशी मिलन साधले. अनेक अवधूतांची माता असूनही नर्मदा व्याकुळली. तिच्या सांत्वनासाठी तिला नित्य परिचित असलेले पार्थिव शरीर नरेश्वरी नारेश्वरी आणण्यात आले आणि चार ओंजळी रक्षालाटांच्या त्यांनी उरी कवळून ती पुनश्च वाहत राहिली, आणखी एका अवधूताची वाट पाहत. रंगावधूत महासमाधीत लीन झाले. त्यांची करचरणवंत मूर्ती आता पुनः नर्मदातीरी दिसणार नाही. त्यांच्या वाग्वीणेचे झंकार नर्मदा तरंगावर तरंगणार नाहीत. परंतु अक्षय आनंदाचे निधान असलेली त्यांची अक्षरमूर्ती भक्तभाविकांच्या मनी मुखी निरंतर नांदत राहील. आज ती साऱ्या महागुजरातला व्यापून राहिली आहे. दत्तभक्तीच्या वाढत्या प्रसारातून तिचे नवो नवोन्मेष सत्साहित्य रसिकांना नित्य जाणवत आहेत. त्यांच्यामुळे नारेश्वर हे आता एक महाक्षेत्र बनले आहे. त्यांनी रचलेल्या गुजराती गुरुलीलामृताला गुजरातेत गुरुचरित्राची प्रतिष्ठा लाभली आहे. त्यांच्या संस्कृत रंगहृदयात त्यांचे हृदय सहस्त्रकळांनी व्यक्त झाले आहे, तर त्यांच्या गुजराती, मराठी, हिंदी पदांच्या माधुरीने विषयासक्तालाही परमप्राप्तीची ओढ लावण्याचे सामर्थ्य प्रकट केले आहे. त्यांच्या पदांच्या अक्षरांतून झरणारे अक्षर सामर्थ्य अनुभवताना दत्तरंगी रंगलेले त्यांचे अवधूतत्व आपल्या तनामनाला चैतन्याचा स्पर्श करून जाते. लेख समाप्त.